तर नमस्कार मित्रांनो, एस टी कर्मचाऱ्यांचे पूर्ण चक्काजाम म्हणजे एस टी सेवा पूर्णपणे बंद. मुख्यमंत्र्यांना आता आली जाग. आज चर्चा करणार. लाखो प्रवाशांना खेड्यापाड्यात घेऊन जाणाऱ्या लालपरीची चाके थांबली. संपाची नोटीस देऊन चौदा दिवस झाले तरी सरकारने दुर्लक्ष केले. पण आज कालच्या संपामुळे ऐन गणेशोत्सवात एस टीची सेवा ठप्प झाल्यावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कामगार संघटना बरोबर बैठक घेतली, परंतु ती निष्फळ ठरली, कारण आज मुख्यमंत्री नक्की भेटतील इतकेच आश्वासन दिले. एस टी शंभर टक्के बंद झाल्याचे पाहून खडबडून जागे झालेले मुख्यमंत्री शिंदे यांनी आज संध्याकाळी सात वाजता बैठकीचे आयोजन केले आहे. त्यामुळे आज ही एस टी सेवा बंद राहणार आहे. विशेष म्हणजे मागील संपावेळी एस टी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारमधील विलिनीकरणाच्या मागणीला पाठिंबा देणारे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आजच्या कालच्या चर्चेला कुठेही उपस्थित नव्हते. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांना वेतन मिळावे, प्रलंबित महागाई भत्ता, वाढीव घरभाडे भत्ता आणि फरक देण्यात यावा, वेतनवाढीच्या दराचा फरक तसेच चार हजार आठशे एकोणपन्नास कोटी रुपयांमधील शिल्लक रकमेचे वाटप करण्यात यावे. मूळ वेतनात जाहीर केलेल्या पाच हजार, चार हजार आणि अडीच हजार रुपयांच्या वाढीऐवजी पाच हजार रुपयांचे समान वाटप करावे, या एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत. त्या मान्य कराव्या अशी मागणी एस टी कर्मचाऱ्यांच्या अकरा संघटनांच्या एस टी कर्मचारी कृती समितीने मुख्यमंत्र्यांकडे केली होती. त्यानंतर चौदा दिवसाची संपाची नोटीस दिल्यावर सात ऑगस्टला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी कामगारांची बैठक बोलावली. त्यात आठ दिवसांनी म्हणजेच वीस ऑगस्टला बैठक घेऊन कर्मचाऱ्यांच्या मागण्यावर तोडगा काढला जाईल असे लेखी आश्वासन सरकारने संघटनांना दिले. मात्र लेखी आश्वासन देऊनही ही बैठक झालीच नाही. काल उद्योगमंत्री उदय सामंत यांनी बोलावलेल्या बैठकीत त्यांनीही उद्या म्हणजे आज मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक घेण्याचे लेखी आश्वासन देतो असे सांगितले. परंतु आधीच्या लेखी आश्वासनाने पालन केले नाही तर आता त्यावर विश्वास कसा ठेवावा असा सवाल करीत एस टी कामगारांनी संघटना संघटनांनी त्या प्रस्ताव फेटाळला. या संपाविरोधात महामंडळ कामगार न्यायालयात गेले होते. त्यांनी आंदोलनाला स्थगिती देण्याची मागणी केली, मात्र न्यायालयाने स्थगिती देण्यास नकार दिल्याने एस टी कामगारांनी कालपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनास कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग दे दिलेला आहे.
महाराष्ट्रातील एस टी कामगारांनी दोन हजार एकवीसमध्ये ॲड ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते, भाजपचे गोपीचंद पडळकर आणि सदा सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली तब्बल पाच महिने चक्काजाम आंदोलन केले. सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांना वेतन मिळावे ही मागणी होती. त्यावेळी उद्धव ठाकरे सरकार हतबल झाले, पण देवेंद्र फडणवीसांनी यांनी म्हटले की आम्ही सत्तेवर आल्यावर एस टी कामगारांना सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे पगार देऊ. मात्र अद्याप मान्य मात्र ही मागणी अद्याप मान्य झालेली नाही. यासाठी भाजप संघटना, शिंदे गट संघटना व सदावर्ते संघटना सोडून इतर अकरा संघटनांनी त्यात त्याच मागणीसाठी आजपासून पुन्हा संप पुकारला आणि एस टी बंद केली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहायला भेटतील. धन्यवाद.